अकोला शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वीर लहुजी साळवे नगर येथून मिरवणुकीला सुरुवात झाली आणि अण्णाभाऊ साठे चौकात अभिवादनाने समारोप झाला. 1 ऑगस्ट रोजी अकोला शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती अकोला जिल्हा शाखेच्या वतीने भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीची सुरुवात खोलेश्वर परिसरातून वीर लहुजी साळवे नगर येथून झाली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अमर राहो, वीर लहुजी वस्ताद साळवे यांचा विजय असो अशा घोषणा देत हजारो नागरिक सहभागी झाले होते. मिरवणूक टिळक रोड, गांधी रोड, टावर चौक, बसस्थानक अशा शहरातील मुख्य मार्गांवरून मार्गक्रमण करत नागरिकांचे लक्ष वेधून घेत पुढे सरकली. संपूर्ण मिरवणुकीत ढोल ताशांच्या गजरात, बँडच्या धूनमध्ये तरुणांमध्ये प्रचंड जोश आणि देशभक्तीचा सूर पाहायला मिळाला. मिरवणुकीचा समारोप अण्णाभाऊ साठे चौकात झाला, जिथे त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान विविध समाजघटक, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले. अण्णाभाऊ साठे यांच्या क्रांतिकारी विचारांचा प्रसार करण्यात आला आणि त्यांच्या योगदानाची उजळणीही झाली. अकोल्यात या जयंतीने सामाजिक ऐक्याचे आणि प्रेरणादायी संस्कारांचे दर्शन घडवले.